शकता आज योगायोग वेळ आला दर्शनाचा, बावऱ्याचं दर्शन घेतलं आणि खरोखरच आज सर्जाचं बघू शकता, सर्वांचा लाडका सर्जा. खरोखर महाराष्ट्राला वेड लावलं सर्जाना वेगाच्या जोरावर. आणि खरोखर मित्रांनो, निंबाळकर सर असो, राहुल दादा असो, ह्यांची मैत्री खरोखर मित्रांनो आज आपला सर्जा आहे, बरं वाटते. भैया आज काय सांगशील आज का तर आज योगायोग आम्हाला तुम्हाला कॉल केला पण तुम्ही आज गोठ्यावर भेटला, आज दर्शन झालं, काय सांगशील?
नाही, आज आनंद झाला तुम्ही दोघं आला ती, कारण की पवन भावानं आमचं बोलणं तर सारखं कॉलवर असायचं, पण कधी आपल्या गोट्यावर त्यांना बी यायचा योग आला नव्हता. पण त्यांनी बी कॉल केला, मी बी म्हणजे नेमका इथं होतो, त्यामुळे तुम्हाला म्हणलं लगेच या. तुम्ही पण पहिल्यांदा आपल्या गोट्यावर आला, तुमचं पण अं, स्वागत आहे इथं. आणि आम्हाला पण भरपूर आनंद वाटला की बाबा आपली माणसं जी जवळची आपल्या हक्काची माणसं ते आपल्या जरा अं, येऊन गेली, बोलून गेले की जरा आनंद वाटत असतोय नाही का.
अजून काय सांगशील सर्जाबद्दल? का तर आता कधी पळताना दिसेल आपल्याला?
सर आता एकवीसला पळणार आहे.
एकवीसला का?
एकवीसला
कसं असणार काय आता पुसेगावच्या मैदानाबद्दल काय सांगशील?
पुसेगावचं मैदान हे चांगलं, म्हणजे म ते काय त्या ब- मैदानाबद्दल काय म्हणजे नाव ठेवण्यासारखं ते मैदानच नाहीये. पण अं, ब- काय आलं की आपला थोडा बॅड लक असेल किंवा काय असेल, आपण काय त्यात राहू शकलो नाही यंदा, पण असू द्या, पुढच्या वेळेला तुम्हाला आमच्या गोट्या पहिल्यांदा यायला.
मित्रांनो बघू शकता आम्ही सर्वांसाठीच आहे भैया, का तर आपली बैलगाडी शर्यत आपल्याला उंचावर न्यायचं आहे आणि हे तुमचं प्रेम बघून खूप भारी वाटलं आम्हाला आज खरोखर सर्जन. तर दादा आज खरोखर बैलगाडी क्षेत्र आज खूप उंचावर गेलं आहे की नाही?
होय.
जाल तिथं आत्ता आपण क्रॉड बैला पुसेगाव सर्जावर किती प्रेम आहे, बॅनर होते किंवा काय होते, काय सांगशील फॅन लोकांबद्दल?
फॅन लोकांबद्दल काय ना, त्याचे फॅनचे असते त्याचे शेव कधी म्हणजे आज दोन महिने मार खाणार, तीन महिने मार खावते, त्याचे फॅन पेज कधी कमी होत नसते. एक मैदान राहिला, दोन मैदान राहिला किंवा मार जरी खाल्ला तर त्या फॅन पेज कट्टर एकदम सारख्याचं, त्यामुळे ती कायम त्यासोबत असतात. आणि म्हणजे त्याचं आपल्याला काही नाही, फक्त ते जरा फॅन लोकांना जरा चुकीचं हे झालं थोडंसं, तर ते व्हायला नव्हतं पाहिजे. पण त्यांचं बी कसं की ती बी वैतागून गेले तसे एवढे गट आणि क्राऊड असल्यामुळं त्यांच्या पण हे पण असू दे, नाही का फॅन लोकांनी बी कोणी नाराज होऊ नका त्याबद्दल. आपला सर्ज आहे कधी पण यायचं आणि भेटायचं.
दादा आपला सर्वांचा लाडका खरोखर जे ज्या जोडीनं देव धमाकूळ केला होता आपला देव बकासूर आणि सर्जा, देवाबद्दल काय सांगशील?
देवाचं काय देवाबद्दल बोललं एवढं कमीच आहे त्यांना. अं, आता जर त्याचा गटाला पराभव झाला असला तरी त्याचं असं गणित आहे की ज्या मैदानात अं, अपयशाची चर्चा झाली त्या मैदानात अं, विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय तो पण बैल शांत बसणार नाही.
हॅलो. हा, बोला की. हा हा चालते, बघतो जरा, बाईट एक चालू आहे. आता सरजेच्या गोट्यावर
आणि त्याचा शेव पण भाव आहे, ज्या मैदानात आपला पराभव झाला त्या मैदानातच अं, पुन्हा गुलाल घेऊन दाखवणार पुढच्या वर्षी.
आपला वेगळा शेवट सर्जे साखरवाडी.
दादा ही जोडी जेव्हा जेव्हा पळल्या तेव्हा वेगळा वेगळा कारनामा झालाय का तर विठ्ठल केसरीला का तर सरांच्या नावाची मैदान भरतं तेव्हा जेव्हा जोडी पळत तेव्हा पण एक नंबर केला.
हो हो.
ही जोडी आपल्याला कधी पळताना दिसेल, कसं नियोजन असणार आहे?
जोडी काय कधी मामांना फोन केला तर कधी पण पोहोचू शकते, पण अं, विषय कसा ह्या गाड्यात म्हणजे दोन्ही पण बैल तुम्ही इतर बैलांवर बघा, बकासूर किंवा सर्जा किंवा इतर बैलांवर, पण ही दोघं जर एकमेकाच्या गळ्यात येतात ना तेव्हा ह्यांची गतीच वेगळी असते नाही का, म्हणजे दोघांवर पळण्याची ही एकमेकाच्या गळ्याची वेगळीच ती. अं, सरांनी पण त्यांना अं, चांगलं बोललेलं की नाही का, म्हणजे स्टारने पळणारी जोडी ही एकदम, म्हणजे लय एक मॅच गाड्यात भरपूर पळते दोघं पण, काय त्यांच्या मनात वाटतं त्यांना काय माहिती.
आता इथं कसं असतं, आता देखभालीची कशी असते, इथं कोण कोण राहायला असते?
इथं आपण नसतो, आपलं घर गोठ्यावे, इथं आपले कामाला आपण फॅमिली ठेवलेले ते असते इथं करायला बघायला. मी दररोज येऊन जाऊन करतो.
हिंदू करता किती अंतर आहे आपलं घरापासून हे?
इथनं बारा पंधरा किलोमीटर आहे.
बारा किलोमीटरचा. पप्पांचं कसं बोलणं झालं होतं त्या दिवशी पुसेगावच्या मैदानामध्ये, आज खूप लांबचा नंदी टाकला होता गळ्यात त्याच्या, कसं नियोजन झालं होतं ते?
नाही, नियोजन म्हणजे तो पण बैल आता चांगलाच पळतोय आणि जरा एक चाललो आता आपल्या इकडं भागात जाऊपासून बैल जाऊपासून तो पण बैल गुलालातच आहे. अं, त्या हिशोबात आपण नियोजन केलेलं होतं, पण सेमीला काय कळलंच नाही, काय गणित म्हणजे गाडीच पळाली नाही, काय झालं काय कळलं नाही, गाडीला स्पीडच लागली नाही आपल्या मधनं असून पण गाडीला गती लागली नाही, काय कळलंच नाही की दोन्ही पण दोन दोघं पण सेमीला मनाशी पडले, गटाला जेवढी गती लागली तेवढी सेमीला गती नाही लागली असं.
आता खरोखर बिनजोडचा बादशाह मथुर आणि आपल्या ही सर्जा ही गाडी कधी पळताना दिसेल आम्हाला?
ती काय आपली घरची गाडी. आणि आता सांगतो मग तर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आपल्या गोट्यावरती येणार आहे अं, पाच लाखाचं मोठं मैदान खेळायला बैल आपल्या इथं उतरणार आहे इथं गोट्यावर.
कसं नातं आहे आपलं राहुल दादांचा आणि आपल्या सर्जाचा, खातर खरोखर प्रेम अख्खं महाराष्ट्र जावा जोडी एकत्र जावा, खूप प्रेक्षकही बघण्यासाठी आतुरता असते ते.
हो नाही, शंभर टक्के राहुल दादा म्हणजे कसं आहे, राहुल दादा म्हणजे कधी बोलला राहिला तर सगळ्यात पहिला फोन मी राहुल दादा आणि दुसरा फोन आपल्या पिवन भाऊला करत असतो की अं, पव्या आपला बैल राहिला किंवा म्हणजे जवळची माणसं आपल्या, तर दादा मला म्हणतात की तू मला लोक सांगू माझा सर्जा राहिला.
जे तुमचं आता यूट्यूब चॅनल जे उघडले आणि खरोखर चांगला पैसा, जे इंस्टाग्रामवर आता तुमचे खरोखर जे आपण टाकतोय ते व्हिडिओ, कसं डोक्यात घेतलं यूट्यूब चॅनलचं का आता आपला बी एक सर्जाचा चॅनल काढूया?
हो. नाही, काय झालं की मला जिथे तिथं जाईल तिथं माणसं भेटायची, बोलायचे की दादा सर आम्हाला ब सर्जा रोज दाखवायची किंवा रोज सर्जाची काहीतरी अपडेट मिळायची, तर आता तुमच्याकडे आल्यापासून बैलाची काय आपल्या अपडेट मिळत नाही, तर तुम्ही पण त्याच्या चॅनल करा त्याची अपडेट देत जा. मग पवनने आम्ही चर्चा केली की पवन करूया का कसं काय, पवन पण म्हणला तुझी इच्छा असेल तर कर, मग काय अडचण नाही. मग तिथून म्हणजे पवनची आपल्याला प्रत्येक ह्याच्यात साथ असते, म्हणजे नाही का चर्चा असते आपली, मग त्या हिशोबात काढला आपण आणि प्रसाद पण चांगला भेटला आपल्याला.
चालतंय दादा, खरोखर आज वेळ दिल्याबद्दल, आज इथं भेटी घेतल्याबद्दल तुमचा आणि सर्जन सर्व फॅन्स सर्वांचं मनापासून धन्यवाद.
हा पण.